फक्त तुम्हालाच गुडघेदुखी नाहीये, आज घरोघरी गुडघेदुखीचे पेशंट आहेत. गुडघेदुखी टाळण्यासाठी बिचारे लोक कॅल्शियम सप्लिमेंट घेतात, विटॅमिन्स खातात, कुणी काय सांगेल ते विश्वासाने करतात, पण फिरून फिरून त्रास आहे तिथेच राहतो. पण हा वेदनेचा अंधार दूर करण्यासाठी जीवन ऊर्जा चिकित्सालयाने विज्ञान आणि आयुर्वेदाच्या मदतीने विकसित केला आहे टोटल नी करेक्शन प्रोग्राम. या प्रोग्रामच्या मदतीने अनेक रुग्णांना गुडघेदुखीमध्ये खूप चांगला आराम मिळू शकतो. त्यामुळेच जर गुडघेदुखीमुळे रोजच्या हालचाली करणे कठीण जात असेल तर अशा वेळेस आयुष्यात आलेला वेदनेचा अंधार दूर करण्यासाठी एकदा तरी अनुभव घ्या जीवन ऊर्जा चिकित्सालयाच्या नी करेक्शन प्रोग्रामचा. या प्रोग्रामच्या मदतीने साल दोन हजार नऊ पासून अक्षरशः हजारो व्यक्तींच्या गुडघ्याच्या वेदना कमी होऊन चालणं, फिरणं, उठबस करणं, जिने चढउतार करणं या हालचाली अत्यंत सुसह्य आणि सहज झाल्या आहेत. हा प्रोग्राम एवढा इफेक्टिव्ह असण्याचं कारण म्हणजे याच्यामध्ये सेल्फ हिलिंग, आयुर्वेदा आणि निसर्गोपचार या तीनही पद्धती एका वेळेसच करण्यात येतात. या प्रोग्रामचा फक्त पाच वेळा अनुभव घेतल्याने गुडघ्याचं कार्टिलेज, गुडघ्याची गादी, गुडघ्याची लिगामेंट्स यांच्या आरोग्यात सुधारणा व्हायची शक्यता निर्माण होते. त्यामुळे जर तुम्हाला खरंच गुडघ्याचा असह्य त्रास असेल आणि बरं होण्याचा योग्य पर्याय मिळत नसेल तर एकदा तरी सोळा वर्षांचा अनुभव असलेल्या जीवन ऊर्जातील अस्थितज्ञांना आजच आवर्जून भेटा आणि अनुभव घ्या विज्ञान आणि आयुर्वेदाच्या संगमातून तयार झालेल्या एका नैसर्गिक उपायाचा, म्हणजेच जीवन ऊर्जा टोटल नी करेक्शन प्रोग्रामचा. प्रत्येकाची गुडघेदुखी वेगळी असते, म्हणून आम्ही उपचारांपूर्वी प्रत्येक रुग्णाची व्यवस्थित तपासणी करतो आणि मगच त्याला योग्य पर्याय सुचवतो. त्यामुळे गुडघेदुखी आता आणखी सहन करू नका. आजच व्हॉट्सअपचं बटन प्रेस करा आणि गुडघ्यांना नैसर्गिकरित्या आराम देण्यासाठी जीवन ऊर्जाला संपर्क करा.